नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. भारतीय जनता पक्ष आणीबाणीच्या पन्नासव्या वर्धापन दिनाला संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करतोय. तर पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक नेत्यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केलाय. त्यांनी आणीबाणीच्या काळात लोकशाही आणि संविधानिक मूल्यांचा उल्लंघनाचा निषेध केलाय. भाजपने हा दिवस देशाच्या लोकशाही इतिहासातील काळा अध्याय म्हणून आठवला आणि आणीबाणी विरुद्ध लढणाऱ्यांना श्रद्धांजली वाहिली. पंतप्रधान म्हणाले की आपल्या संविधानाच्या आत्म्याचे उल्लंघन कसे झाले आहे ते कोणताही भारतीय कधीही विसरू शकत नाही. भारतीय जनता पक्ष आणीबाणीच्या पन्नासव्या वर्धापन दिनाला संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करतोय. पंतप्रधानांनी यावर असं लिहिलंय की आणीबाणी विरुद्धच्या लढाईत ठाम राहिलेल्या प्रत्येकाला आम्ही सलाम करतो. हे संपूर्ण भारतातील प्रत्येक देशातील प्रदेशातील वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक होते, ज्यांनी एकाच उद्देशाने एकमेकांसोबत काम केलं. भारताच्या लोकशाही रचनेचे रक्षण करण्यासाठी आणि आपल्या स्वतंत्र सैनिकांनी ज्या आदर्शांसाठी आपले जीवन समर्पित केले आहे ते राखण्यासाठी त्यांच्या सामूहिक संघर्षामुळेच तत्कालीन काँग्रेस सरकारला लोकशाही पुनर्संचयित करावी लागली आहे आणि नवीन निवडणुका घ्याव्या लागल्या, ज्यामध्ये त्यांचा मोठा पराभव झालाय. कॅबिनेट बैठकीनंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीत नाट्यमय बैठकांचं सत्र पाहायला मिळाले. कॅबिनेट बैठकीनंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीत नाट्यमय बैठकांचं सत्र पाहायला मिळत असून एकनाथ शिंदेंची शिवसेना मंत्र्यांबरोबरच बैठक झाल्यानंतर मंत्री उदय सामंतांकडून अजित पवारांची भेट घेण्यात आली आहे. तर त्यानंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोन उपमुख्यमंत्र्यांचीही भेट घडून आल्याचं बघायला मिळालं. तर आगामी महापालिका आणि स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाण्यापूर्वी निधी वाटपाचा घोळ संपावा याकरता उदय सामंतांनी पुढाकार घेत बैठकीत आपल्या पक्षाची बाजू मांडली असल्याचं बोललंय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांना एकीकडे शिंदे गटाच्या प्रचंड नाराजीचा सामना करावा लागतोय, तर दुसरीकडे त्यांच्या स्वतःच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही असंतोषाचं वारं पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते पराभूत झाले होते, त्यांच्यासाठी सध्या महायुतीमधील तिन्ही पक्षांकडून पायघड्या घातल्या जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही सध्या जोरदार इन्कमिंग सुरू आहे. यामध्ये माजी आमदार आणि विधानसभेला पराभूत झालेल्या उमेदवारांचा समावेश आहे. एकीकडे तुम्ही दुसऱ्या पक्षातील माजी आमदारांना घेता, परंतु आपल्याच पक्षाच्या पराभूत झालेल्या आणि पक्षासाठी काम केलेल्या लोकांकडे दुर्लक्ष का करता, असा सवाल राष्ट्रवादीतील नाराजांच्या गटाकडून उपस्थित केला जातोय.
बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी सुरू आहे. अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून नीलकंठेश्वर पॅनलचे रतन कुमार भोसले विजयी झालेत. तर जवळपास चौदाशे मतांनी रतन कुमार भोसले यांचा विजय झालाय. तावरे गटाच्या सहकार बचाव शेतकरी पॅनलचे बापूराव अप्पाजी गायकवाड हे पराभूत झालेत. तर अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून रतन कुमार साहेबराव भोसले यांना आठ हजार सहाशे सत्तर मते मिळालेत. तर तावरे गटाचे सहकार बचाव शेतकरी पॅनलचे उमेदवार बापूराव गा अप्पा गायकवाड यांना सात हजार एकशे त्र्याऐंशी मते मिळालीत. यात एक हजार चारशे सत्याऐंशी मते रतन कुमार भोसले यांना जादा मिळाली आहेत. राहुल गांधी यांनी सातत्याने महाराष्ट्र निवडणुकीत मॅच फिक्सिंग केल्याचा आरोप केलाय. तर यावर निवडणूक आयोगाने लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना एक पत्र लिहिलंय. यामध्ये त्यांना महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या हेरफेरीच्या आरोपांवर चर्चा करण्यासाठी बोलावण्यात आलंय. तर हे सत्र बारा जून रोजी मेलद्वारे आणि राहुल गांधी यांच्या निवासस्थानी पाठवण्यात आलंय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत हेराफेरी झाल्याचा आणि राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला कॅबिनेट बैठकीत मंजुरी मिळाली असून यासाठी वीस हजार कोटींची तरतूद होणार आहे. या शक्तीपीठ महामार्ग साडेतीन शक्तीपीठ, दोन ज्योतिर्लिंग, पंढरपूर आणि आंबेजोगाईसह अठरा तीर्थक्षेत्रांना जोडणार आहे. यासाठी बारा जिल्ह्यातील सत्तावीस हजार पाचशे एकराची जमीन हस्तांतरित केली जाणार आहे. तर आता या शक्तीपीठ महामार्गावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. यावेळी त्यांनी महाराष्ट्राची फार कठीण अवस्था आहे आणि सध्या महाराष्ट्राची लूट सुरू आहे असं म्हटलंय. तर शक्तीपीठ महामार्गासाठीचे दहा हजार कोटी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी वापरले जातील असा गंभीर आरोप देखील संजय राऊत यांनी यावेळी केलाय. मुंब्रा स्थानकाजवळ नऊ जून रोजी घडलेल्या दुर्दैवी लोकल अपघाताचा प्राथमिक अहवाल आता समोर आलाय. या अहवालानुसार दोन्ही लोकल ट्रेनमध्ये अवघे शून्य पूर्णांक पंच्याहत्तर मीटरचं अंतर होतं. विशेष म्हणजे दोन्ही लोकल एकमेकांना घासल्या नाहीयेत असं स्पष्ट करण्यात आलंय. अहवालानुसार दोन्ही लोकल ताशी पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने धावत होत्या. तर प्राथमिक तपासात असं समोर आलंय की कसाऱ्यावरून येणाऱ्या लोकलमध्ये एका प्रवाशाने दरवाजाजवळ उभं राहताना बाहेर हात काढला होता आणि त्याच्या खांद्यावर बॅगही होती. त्याच प्रवाशाचा तोल गेल्याने तो खाली पडला आणि कदाचित याच प्रवाशाचा हात आणि बॅग इतर प्रवाशांना लागल्यामुळे एकामागे एक इतर प्रवासी देखील पडले असावेत असा अंदाज आता वर्तवण्यात येतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक उपेक्षित समाजाच्या माणसांची कर्तव्य शोधून त्यांना प्रोत्साहित केलं आणि ती माणसं मोठी केली.
बाबासाहेबांचा आदर्श अखंडपणे जपणारा ज्येष्ठ पत्रकार राही भिडे यांना लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार आता जाहीर झालाय. तर शासनाच्या वतीने सन दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या पाच वर्षातील लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार पाच ज्येष्ठ पत्रकारांना जाहीर करण्यात आलाय. यामध्ये सन दोन हजार एकोणीसला राही भिडे, दोन हजार वीसला सुधीर पाठक, दोन हजार एकवीसला भाऊ तोरसेकर आणि दोन हजार बावीसला विजय बाविस्कर, तसंच दैनिक लोकमत आणि दोन हजार तेवीस बाळासाहेब जाधव दैनिक पुढारी यांना पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. एक लाख रुपये मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पत्रकारितेच्या क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यासाठी राज्य शासनाच्या वतीने दिले जाणारे दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस वर्षासाठीचे पत्रकारिता पुरस्कार आता जाहीर झाले. इंग्लंडमध्ये भारतीय संघाने पराभवाने सुरुवात केली आहे. लीड्समध्ये खेळल्या गेलेल्या पहिल्या कसोटी सामन्यात पाच शतके झळकावूनही टीम इंडियाला पाच विकेट्सने दारुण पराभवाला सामोरं जावं लागले. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप सतरा जूनपासून सुरू झाली आहे आणि भारताने पहिल्या मोहिमेची सुरुवात पराभवाने केली आहे. लीड्स कसोटीत भारतीय गोलंदाज पूर्णपणे अपयशी ठरतं. गंभीर म्हणालाय की बुमराह कोणते दोन सामने खेळणार हे अद्याप निश्चित झालं नाहीये, परंतु तो या मालिकेत एकूण तीन सामने खेळेल. आम्हाला त्याच्यावर जास्त दबाव आणायचा नाहीये. तर या होत्या आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.